सुटला 17 सुटला 17 सुटला आणि 17 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे.
16 मध्ये सुंदर गाडी पळाली ऋषी कदम शिवतरकरांच्या ठिकाणी सोन्या पळाला आणि त्याच्या जोडीला शिवाय तुषार घोरपडे सदाशिवगड यांचा या ठिकाणी महबूब पळाला. त्याबद्दल ऋषी कदम शिवतर यांच्याकडून दिलीप नानाला या ठिकाणी 500 रुपये बक्षाला आणि समालोचन करताना 200 बक्षाला आपलं मनपूर्वक धन्यवाद.
21 ते 30 तयार आहेत का? 21 ते 30 तयार आहेत का? तयार व्हायचा 21 ते 30 आणि गाड्या सोडून येणार. या बाहेर नाही, या माग गाड्या वळलेत. ते दांडकं कशाला घेऊन आलाय हो मैदानात? टेकाय लागतं काय तुम्हाला? राव बदल करा ना, उलट बोलून चांगल्यासाठी सांगतोय.
सोडा 18 सोडा.
नाही अजून बघते. गाडी क्रमांक 17चा निकाल, 17चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी कुमारी ईश्वरी पवार आरफळ ढवळेवाडी या गाडीचा 1 नंबरला विजय गाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन.
गाड्या गाड्या सुटल्या.
यादव माणसं बाजूला काढा.
गाडी क्रमांक या मैदानातला 43 पळतो आणि 43 मध्ये सुंदर अशी लढत पुन्हा एकदा धुरळा उडायला लागला. गाडी क्रमांक 43 अतिशय सुंदर अशी लढत कोणी घेतला शेवटच्या क्षणाला निकाल.
गाडी क्रमांक 43चा निकाल, 43चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी डायमंड हिरा फॅन्स क्लब घानवड या गाडीचा 1 नंबरला विजय गाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन.
वळा वळा गाडी क्रमांक या मैदानातला 44 वाला आणि 44 सुटण्यासाठी सज्ज. गाड्या सोडून येणार माग, गाड्या वळीत बघा, गाड्या सोडून येणार आहे माग, गाड्या वळीत. 44 वाला आहे. 44 मध्ये एकला माऊली एक्सप्रेस खामकर बंधू गोमेवाडी 2 लाख गजानन प्रसन्न संभाजी कारंडे कारंडेवाडी.
27चा निकाल बघा. गड क्रमांक 28चा निकाल. प्रितेश भैया जिगदार कलेढोण.
गड क्रमांक 28 चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी मायका प्रसन्न नाथ साहेब जाधववाडी या गाडीचा एक नंबर आला. विजय गाडी मालकाचा
29 29 मध्ये बघा कशी लढत आहे.
हार्दिक अभिनंदन.
55-50 निर्वाद वर्चस्व. 28 मध्ये बालाजी ड्रायव्हर साठी 500 इनाम आहे. मालकाकडून घेऊन जायचं. ऑनलाईन चेक करा बालाजी ड्रायव्हर आपलं बक्षीस.
गड क्रमांक 29 चा निकाल आहे. तास क्रमांक 8 वरून धावलेली गाडी संत भगवान बाबा ग्रुप छत्रपती संभाजीनगर बहादुर्या 50-50 ही गाडी सेमीसाठी पात्र झाली. विजय गाडी मालकाचा, त्यावर बसणाऱ्या ड्रायव्हरचा हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन. सुंदर गाडी पाहिली बहादुऱ्याची गाडी.